मित्रांनो, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण राजापूरची बाजारपेठ आणि त्यामध्ये असलेल्या पुरातन इमारतीसुद्धा पाहिल्या. आता आपण चाललो आहोत ते धुतपापेश्वर देवस्थानाकडे, जे की कोकणातील टॉप 5 Tourist destination एक असं मानलं जातं. धुतपापेश्वर देवस्थान हे इतकं पुरातन आहे की ह्या संस्थेनी देवस्थानाचे 800 वर्ष जुने असलेले दस्तावेज सुद्धा अजूनपर्यंत राखून ठेवलेले आहेत. ह्या व्हिडिओच्या शेवटी आहे ना, मी इथे राजापूर शहरामध्ये असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची वखार सुद्धा दाखवणार आहे. तर विनंती करतो मित्रांनो की हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हा आहे राजापूरचा खालचा डेपो, म्हणजे मार्केटमधला डेपो, म्हणजे बाजारपेठेतला डेपो, आणि हे आहे रिक्षा स्टँड. तर आता आपण जाणार आहोत ते धुतपापेश्वर देवळाकडे आणि त्यासाठी रस्ता बघा, इथून हा रस्ता जातो, इथून आपल्याला वर चढायचं आहे ह्या ब्रिजवरनं. राजापूरमधल्या जवाहर चौकातनं मंदिराकडे जाताना आपल्याला अगदी अरुंद रस्ता मिळणार आहे आणि रस्त्याच्या डावी उजवीकडे लोकवस्ती आहे आणि रस्ता खूपच अरुंद आहे, जेणेकरून वाहनावरती नियंत्रण ठेवून वाहन चालवायची जबाबदारी ही आपलीच असणार आहे.
धुतपापेश्वर देवस्थानाचं हे पूर्वीचं सरदारगिरी आहे ना, तसं हे सगळे ह्यांचे ओनरशिपची घरं नाही आहेत.
हां,
लोकांनी घरं बांधून नंतर मग हळूहळू हे झालं, हे विकू शकत नाहीत घरं.
हे राहाट आहे का? राहाटीचा भाग आहे का?
हा हा, राहाटीचा देवस्थान धुतपापेश्वर देवस्थान अजून इकडनं 4 किलोमीटर आहे, पण हे सगळं त्याच्या अंडर येतं. आणि हे तसं म्हणजे हे कोण विकू शकत नाही, बांधलेत घरं ती बांधलेत. वतन वतन म्हणतात ना, तसं वतनात आहे देवस्थानाचं, वतनात आहे.
हा सरळ रस्ता रत्नागिरीला.
धारतळा
अच्छा, आणि हा धुतपापेश्वर म्हणजे डायरेक्शन बोर्ड्स दिलेत. अच्छा, इथे वरती जायचं आपल्याला. आणि ते डुमकेवाडी ना, ही या देवळाची पहिली कमान काय? आता सगळा उतार लागला ना.
पहिली कमानी आली, आता ही नवीन बनवली. शिवरात्रीला इथे भरपूर गर्दी असते, इथपर्यंत लाईन येते. पार्किंग आहे.
अच्छा, पार्किंगला आलो. कोकणामध्ये ना टॉप 5 Tourist destination किंवा देवस्थान म्हणा, त्यापैकी एक असलेलं हे धुतपापेश्वर मंदिर. आपण ह्या देवस्थानाकडे आलेलो आहोत. हे अगदी Rajapur Market पासून ना अगदी 4 किलोमीटर अंतरावरती आहे. तर ही बघा, ही दुसरी कमान म्हणजे या देवळाचा मेन गेट आहे, इथे आपण आलेलो आहोत. श्रीदेव धनी धुतपापेश्वर महाराज हा जो मेन गेट जो आहे त्याच्याच बाजूला आहे बघा नवलादेवी प्रसन्न हे देवस्थान आहे. जसे जसे आपण ना देवळाच्या मुख्य इमारतीच्या जवळ येतोय ना, तशी तशी ना एक वेगळीच वाईब येते. पावला पावलाला एकदम एकदम वेगळंच वाटतं मित्रांनो, शब्दशही सांगता येणार नाही, ते तुम्हीच स्वतः येऊन इथे अनुभवा. अच्छा, ही देवळातच शाळा आहे का?
म्हणजे घर आहेत ना बाजूला, वाडीच आहे ना.
हां हां, तर मित्रांनो हे बघा ना, आपण इथे या देवळाच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे आलेलो आहोत आणि आपण अगदी या देवळाच्या गाभाऱ्यातच इथून आपण प्रवेश करू. आता या इमारतीला आपण म्हणू शकतो की ही शेवटची कमान आहे. येस मित्रांनो, हे बघा, हे प्रॉपर देवस्थानामध्ये आपण जस्ट एंटर केलंय आणि आल्यानंतर बघा मित्रांनो, हे बघा, हे राईट साईड आणि ही लेफ्ट साईड. आता ह्या दोन गोष्टींना काय म्हणतात ना मला एक्झॅक्टली सांगता नाही येणार आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोणत्याही किल्ल्यामध्ये आपण एंट्री मारली ना तर त्या तिकडे पण आपल्याला असं राईट आणि लेफ्टला असं इथे एक बैठकीची जागा आपल्याला पाहायला मिळते. आणि हे बघा मित्रांनो, हे देवस्थान अख्खं लाकडी बांधकाम आहे आतमध्ये आणि किती वर्ष जुनी लाकडं असतील. काय काय लोकांचं असं म्हणणं आहे की हे 1000 वर्षापूर्वीचं देवस्थान आहे आणि इथल्या संस्थेच्या ह्या देवळाच्या मंदिरामध्ये जे भटजी वगैरे जे आहेत ना त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या देवस्थानाचे 800 वर्ष जुने कागदपत्र आमच्याकडे अजूनही आहेत. खूप लकी मानतोय मित्रांनो स्वतःला मी की आपल्याला मंदिराच्या या परिसरामध्ये शूट करायला मिळालंय. मित्रांनो, मंदिराच्या ह्या भागात येऊन आहे ना इतकं मन प्रसन्न झालं आणि इतकं पवित्र वाटतंय आपल्याला. खरंच मित्रांनो, हा जो अनुभव आहे ना मी शब्दशः नाही सांगू शकत आहे. तुम्हाला विनंती करतो मित्रांनो, तुम्ही प्रत्यक्ष या देवस्थानाला भेट द्या. इथल्या गुरुजींचं असं म्हणणं आहे ना की ही गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे ती सुद्धा 800 वर्ष जुनी असलेली मूर्ती आहे. हा मुखवटा जो आहे तो रोज रात्री नेसवला जातो आणि ह्या देवळाची पालखी जेव्हा ह्या धुतपापेश्वर गावामध्ये निघते त्यावेळेला ना हा मुखवटा ह्या पालखीमध्ये ठेवून फिरवला जातो. हे बघा हा मुखवटा, आणि हा मुखवटा रोज रात्री नेसवला जातो. आम्हाला इथे असं सांगण्यात आलं की ह्या देवळाचं बांधकाम जे 800 वर्षापूर्वी केलं होतं ते सबंध बांधकाम सागवानी लाकडाचं आहे आणि त्यामध्ये थोडा शिशमचा पण वापर केलेला आहे. आणि बघा ना, हे सगळं आर्किटेक्चर बघा ना, हे सगळं वरती पण जी माडी आहे ना, ही बघा, ही वरती जी माडी आहे ना ती सुद्धा आपण पाहणारच आहोत. तर हे सबंध बांधकाम हे सगळं लाकडाचं आहे. या मित्रांनो, आपण वरती माडीवरती जाऊन बघूया. इथे तर खालच्यापेक्षा जास्त गारवा जाणवतोय आणि जेवढा मोठा खालचा गाभारा जो आहे तेवढाच मोठा परिसर बघा ना इथे वरती सुद्धा आहे. आणि हे बघा ना, हे सबंध बांधकाम लाकडाचं आहे जे की 800 वर्षापूर्वी केलं होतं आणि ती लाकडं अजून टिकून आहेत. हे पहा, इथे सुद्धा जिने आहेत आपल्याला या भागाकडे येण्यासाठी. आणि हे बघा इथे सुद्धा आहेत.
बरोबर, इथे ती जुन्यातली पालखी ही नवीन बनवली.
अच्छा, ही नवीनवाली आहे. अच्छा, म्हणजे मुखवटे नाचवले जातात त्यावेळेला ही पालखी असते, ह्या पालखीचा वापर केला जातो.
हां, अशी नाव
राजकीय धुरंधर असलेले हे आमचे परममित्र श्री प्रसाद विचारे. हे आहे मेन टुरिस्ट अट्रॅक्शन. या मित्रांनो बघूया. हा सतत वाहत असतो ना धबधबा, कंटिन्यू न थांबता.
कंटिन्यू 12 महिने. तिकडे आतमध्ये शिवलिंग आहे, तिथे दिसतंय आतमध्ये, त्याच्यावर अभिषेक होत राहतो सारखा.
हां हां. अच्छा, म्हणजे इथे खालती जे क्रिएट झाले ते नॅचरल शिवलिंग आहे.
नाही नाही, ते क्रिएट नाही झालं, पण तिकडे शिवलिंग आहे आतमध्ये दिसतात दोन तीन गणपतीची मूर्ती आहे तिकडे, ते आता त्याच्यावर अभिषेक होत आहे, 12 महिने वाहतोय.
हां हां. आणि हे पुरातन काळाचं इंजिनिअरिंग आर्किटेक्चरही आपण म्हणू शकतो आपण, कारण का अगदी पावसाळ्यात आहे ना हा जो धबधबा आहे ना तो आपला रौद्र रूप धारण करतो. इथे पाण्याचा फ्लो खूप जास्त असतो. आणि ही बघा, ही घरं बघा, ही अगदी काटावरती बांधलेली आहेत आणि अगदी या घरांना आजपर्यंत काही झालेलं नाहीये.
देवस्थानचं शिवालय आहे.
हा धबधबा कुठपर्यंत वाहत जातो
हा अर्जुन नदीला जाऊन भेटला तिकडे
ह्याच्यावरती सगळी माहिती दिलेली आहे मंदिराची.
कामेश्वर.
हे बघा, हे आहे हे मूळ मंदिर आणि इथून हा ब्रिज आहे, हा फूट ओव्हर ब्रिज आहे. हा आपला हा जो धबधबा जो आहे तो क्रॉस करण्यासाठी हा ओव्हर ब्रिज आहे, फूट ओव्हर ब्रिज. आणि हे बघा इथून बघा हे दत्त मंदिर आहे. आणि हा बघा इथे सुद्धा हा दत्त मंदिराचा धबधबा. काय बनवलंय मित्रांनो कोकण देवानी. या व्हिडिओच्या सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला मी सांगितलं होतं की या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची वखार दाखवणार आहे, जी की राजापूर शहरापासून अगदी काही मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. तर मित्रांनो ही बघा, ही ती वखार आहे. हे त्या वखारीचे अवशेष उरलेले आहेत. आणि बघा हे सगळे त्या वखारीचाच भाग आहे मित्रांनो. हे सगळं जे आपल्याला पाहायला मिळतंय हे सगळं या वखारीचाच भाग आहे.
ब्रिटिशर्स वेअरहाऊस अशी या वखारीची एकेकाळी ओळख होती. 1661 मध्ये इंग्रजांनी सिद्धी जोहरला मदत केल्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी राजापूरच्या वखारीवरती हल्ला करून ती लुटली, ज्याच्यामुळे इंग्रजांना मोठा धक्का बसला आणि त्यांना धडा मिळाला. हे ठिकाण ऐतिहासिकदृष्ट्या एकदम महत्त्वाचे असून सद्यस्थिती अशी आहे की हे ठिकाण आता एकदम जीर्ण झाले आहे. या वास्तूकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्या कारणाने भरपूर साऱ्या इतिहासकारांनी खंत व्यक्त केली आहे. इतिहासकार असे सांगतात की एकेकाळी हे ठिकाण व्यापार आणि बंदराच्या दृष्टिकोनाने एकदम महत्त्वाचे ठिकाण होते. राजापूर हे प्राचीन काळापासून एक महत्त्वाचे बंदर होते, जिथून घाटावरील बाजारपेठेतील माल जहाजांनी परदेशी पाठवला जायचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळी या ठिकाणावरनं, या बंदरावरनं विविध वस्तूंची आयात आणि निर्यात व्हायची. छत्रपती शिवरायांच्या चरणस्पर्शाने पावन झालेली ही राजापूरची भूमी, हे ते ठिकाण. मित्रांनो, इथे तुम्ही आत्ता येऊन पाहाल तर इथे नुसता प्लास्टिकचाच कचरा दिसतोय. तर इथल्या स्थानिक प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही याबाबत योग्य ती पावलं उचलावी. तर हा बघा, हा तो छत्रपती शिवकालीन पूल आणि त्याच्यावरती जो दिसतोय तो NH 66 म्हणजेच नवीन केलेला मुंबई गोवा हायवेचा पूल. आणि त्याच्या खालून ही जी वाहते ती अर्जुना नदी, जी अनुस्कुरा घाटातनं वाहत येते आणि थेट जाऊन जैतापूर मार्गे समुद्राला मिळते. तर मित्रांनो, हे होतं राजापूर शहर. दिवसागणिक पर्यटनाच्या दृष्टिकोनाने या शहराला खूप महत्त्व मिळत चाललंय. विनंती करतो मित्रांनो, राजापूर शहराला भेट द्या आणि इथला इतिहास तुम्ही जाणून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि तुम्ही Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर मग भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.